आणि ब्रेक नंतर एक महत्वाची म्हणजे रॉबर्ट वाड्रा ईडीच्या कार्यालयात दाखल झालेत आणि वाड्रांसोबत त्यांचे वकीलही ईडीच्या कार्यालयात पोहोचलेले आहेत. प्रियंका गांधी सरचिटणीस झाल्यानंतर ही पहिली चौकशी आहे. हवाला प्रकरणी ही चौकशी होत आहे आणि रॉबर्ट वाड्रा यांची चौकशी सुरू आहे. रॉबर्ट वाड्रा ईडीच्या कार्यालयात त्यांच्या वकिलासोबत दाखल झालेत. हे जे फोटोज आपण पाहतोय ते ईडीच्या कार्यालयातील आहेत आणि प्रियंका गांधी सरचिटणीस पदी विराजमान झाल्यानंतरची ही पहिलीच चौकशी आहे. त्यामुळे आता या प्रकरणाला कोणतं वेगळं वळण लागतं का, अधिक कोणती माहिती समोर येते का, ह्याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. आता त्यांची चौकशी सुरू आहे आणि आपल्या वकिलांसोबत ते ईडीच्या कार्यालयात दाखल झालेले आहेत. जी दृश्य आपण पाहतोय ती ईडीच्या कार्यालयातली आहेत. हवाला प्रकरणी रॉबर्ट वाड्रा यांची चौकशी सुरू आहे. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी विनोद राठोड यांच्यासह. विनोद, काय अपडेट द्याल या बातमीवर?
रॉबर्ट वाड्रा यांना ईडीने समन्स पाठवल्यानंतर आता ईडी त्यांची चौकशी करते आणि रॉबर्ट वाड्रांनी आपल्या सोबत आपल्या वकिलांना घेऊन गेले आहे आणि त्या प्रकरणी जे काही चौकशी करतील ती ईडी जे अधिकारी आहेत ते रॉबर्ट वाड्राच्या वकिलांसमोर करतील. त्यामुळे रॉबर्ट वाड्रा यावेळेस ईडीच्या ऑफिसमध्ये आहे आणि आपण बघू शकतो की रॉबर्ट वाड्रा यांच्या मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी त्यांची चौकशी होत आहे आणि त्यांना याआधी समन्स पाठवला होता.
हम्म
परंतु एक बाब इथे सगळ्यात महत्वाचं बघायचं आहे की प्रियंका गांधी यांची सक्रिय राजकारणानंतर रॉबर्ट वाड्रा यांना हे प्रथमच ईडीने ऑफिसला बोलावलं आहे आणि त्यामुळे हे राजकारण होत आहे का या यासारखे अनेक प्रसंग यात उद्भवत आहे आणि काँग्रेस पक्षाने मात्र थेट हल्लाबोल करत भारतीय जनता पक्ष म्हणजे नरेंद्र मोदींचं सरकार प्रियंका गांधी यांना डॅमेज करण्यासाठी असं असे जे काही मनी लॉन्ड्रिंग किंवा इतर ज्या काही बाबी आहेत त्या पुन्हा भविष्यात उघड येतील, परंतु रॉबर्ट वाड्रावर वाड्राच्या माध्यमातून प्रियंका गांधीवर थेट आरोप करण्याचं काम करण्यात येत आहे असंही काँग्रेस पक्षाकडून बोललं जात आहे.
हम्म निश्चितच विनोद, खरं तर चौकशी सुरू आहे, यातून खुलासे देखील होणार आहेत, पण आतापर्यंत कोणती महत्वाची माहिती या प्रकरणी हाती आली आहे?
नाही, आता सध्या तर रॉबर्ट वाड्रा यांची चौकशी सुरू आहे, अद्याप माहिती कुठली आली नाही, परंतु थोड्याच वेळात आपल्याला काय काय विचारपूस केली आणि कोणकोणत्या बाबतीत चर्चा झाली यासारखी संपूर्ण माहिती आपल्याला थोड्याच वेळात मिळेल.
नक्कीच. आणि एक लाख रुपयांच्या जातमुचलक्यावर हे सध्या जामिनावर बाहेर आलेले आहेत, परंतु हे प्रकरण काय आहे हे थोडक्यात सांगू शकाल?
नक्कीच, कारण मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणी रॉबर्ट वाड्रा यांना समन्स बजावला होता ईडीने आणि त्यानंतर मनी लॉन्ड्रिंगच्या बाबतीत समन्स बजावल्यानंतर रॉबर्ट वाड्रा यांनी त्यांना प्रति उत्तर दिलं होतं, परंतु वारंवार उत्तर ईडीच्या यांनी समन्समध्ये त्यांनी स्वतः हजर राहण्याची आणि चौकशी करण्यासाठी समन्स पाठवला. त्यानंतर मात्र रॉबर्ट वाड्रा यांनी आज त्या चौकशीला उपस्थित राहून आपल्या वकिलांना सोबत घेऊन जी काही चौकशी आणि जी काही माहिती त्यांना हवी आहे मनी लॉन्ड्रिंगच्या बाबतीत ती माहिती सगळं पुरवण्याचं काम या ठिकाणी होत आहे.
निश्चितच धन्यवाद विनोद, तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी.